हे मित्रांनो, कसे आहेत तुम्ही लोक? परत आलो एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज पिटूताई, मी आणि मम्मी आम्ही चाललो आहे नेरळला, कारण की मी मामा झालो आहे. माझ्या दिदीला पोरगा झाला आहे, म्हणजे मोठ्या दिदीला पोरगा झाला आहे. आम्ही चाललो आहे बघायला भाच्याला. तर सगळे रेडी जातो आहे आम्ही आता. चला जाऊया. गट्टू इथे एकटाच आहे, बाकी सगळे चाललेत. पप्पा आम्हाला सोडणार आहेत. तर चला आता निघूया. तर आलोय मित्रांना आता. आता चाललोय आम्ही चालत चालत. मम्मी व्हिडिओ काढायला लागली रस्त्यातच चालता चालता. चला आता घरी पोचू, तुम्हाला दाखवतो. तर आलोय आता बिल्डिंगच्या लिफ्टमध्ये सर्वे. तर आता सातव्या माळ.
दरवाजा पण आम्ही बंद करणार.
आता आपल्याला जायचं सातव्या माळ्यावर. तर आता जाऊ. गरम होत आहे.
चाललं.
पोचलो आता घरी पोचलो.
आली आमची आजी. माझा चेहरा नाही दाखवायचा. पाय धुवून बाजारात जायचं असतं.
कुठे?
इकडं आम्ही उघडेच पडलो, आंघोळ करायची आम्हाला.
आंघोळ करायची. ए उघडाय रे, ते व्हिडिओ काढ नको. बघ यो, रिओ रिओ रिओ. बाळा, तो ब्लॉग घ्यायला लागलाय त्याचा.
स्टॉप कर, स्टॉप कर.
तो उघडाय, स्टॉप कर रे.
रिओ लागते पण
रिओ. त्याच्यावरचा डोसा.
डोसा संपवला सगळा, काढला. तुला दिला का रे मी आता?
असं काढते मावशी डोसा.
आता काय आता?
मावशीने आम्हाला असा डोसा बनवून दिला.
अरे बाबा, चिपकायला लागले, माहित नाही काय व्हायला लागलं.
पाल वरबडून वरून काढलाय.
काढला मी बघ. आहे.
तुझ्या प्लेटीतला दाखव म्हणा, भारी आलाय.
मैंने किया, दे प्लेट इकडं. प्लेट दे इकडं, आता मम्मीला ट्राय करू दे.
प्लेटीतला वा किती कडक केलाय.
थोडी चटणी.
मावशीला माहिती आहे ना मला कडक आवडतं म्हणून.
मैंने किया, अभी मम्मी बना.
चिपकलाय ना, घास घास घास.
चांगले बनतात.
आता तव्याचा दोष आहे मग.
हा ना, पटापट बनतात रे शौर्य. काय माहित काय झालं.
नाही, दोघं विसरले वाटते बनवायला.
अरे हो, मी चटणीची तयारी केली इकडं.
चटणीची पण तयारी केली तिने तर.
सीमा माव सारखंच व्हायला लागलं.
सीमा सारखा हा
बाई माव व्हिडिओ करतो. नाही निघत आहे ना.
घास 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 तू.
काय करते?
केलंय, भारी काम झालं ना. जाऊ दे, आपले पोहे बनवा.
हा ना, त्यापेक्षा कशाला पोहे राडा घालत होते? आता जेवायचा टायमिंग झाला, 12 वाजले.
12 12 वाजले ग.
मग
मटणाचं करायचंय, थोडा वेळ लागेल ना.
तेल नाही टाकलं काय?
टाकलं ना रे बाबा.
निघला. हो, पलटी मार. हा, हो गया, हो गया. काय करू?
असा असा निघल, राहू दे, राहू दे. तू कर चटणी, मी बनवते डोसे बरोबर. जा.
अशीच काढते.
असेच काढते. आता बी 12 वाजले, आता जेवणाचा टायमिंग झालाय. आपण एक दीडला ते 2 वाजले होते जेवायला.
बाळ झोपला आता मस्तपैकी.
आता झोपलो. थोडासा मसाला, मसाला थोडासा
मग काय होत?
मागा धरणं परेशान करत होते ना म्हणून.
शिजले.
मम्मा पिऊन झाला आता, आता झोपला.
जगदीश मामा लाव रे फोन, दाखवते मटण त्याला.
काय?
जगदीश मामा लाव बरं फोन, मटनच दाखवते, मटनच दाखवते मामाला.
रागीनच येईल पहिला. त्या दिवशी कशी बोलली.
जा जा ना. बघते म्हणजे काय.
तर आता दीदीने पार्सल आणलेत, डॉली दीदीने बाळासाठी पार्सल आणलेत मस्त मस्त.
डॉली दिदीने, डॉली दिदीने बाळासाठी
तर आपण खोलूया.
अमेझॉन वरून आले पार्सल.
तर
ती फक्त बोलली काय मागवलं.
रडू दे ग, थोडस रडू दे ग,
रग रडू देवाची रडायला तर आहे आलाय बघ. हा बघ.
रडू दे ग.
आवाज बघ ना. आवाज किती
बेबी बाथर.
जोर लाव की जरा.
सगळं.
वाटू दे की काढायचंच आहे ना बाहेर. हो, अरे वा, नाव नाव करणे का. दाखव बाळा ते. डॉली दीदी सगळ्यात छोटी, नाही छोटी मावशी, डॉली माऊ, डॉली दीदीच म्हणते बाई तिथं.
डॉली माऊ.
अरे याच्यात मऊ मऊ आहे.
अरे
हा.
हो,
आंघोळीसाठी बाळाला, बाळाला आंघोळीसाठी.
गादी गादी. हा हा, तुला तुला
कसं झालं त्याला?
बघ ना, वळवळ किती चालली त्याची.
घे बाहेर तुला, घे.
गाडी सगळं.
हा, गादी सकट घे. पिटू धर, पिटू, ए पिटू, उशी घे, उशी घे की कशी पाहिजे ना उशी.
असं ठेवायचं.
गाडी के साथ चलो बाहर.
ह्याच्यात ठेवायचं.
असं लावायचं, ठेवायचं.
थांब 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 थांब, मी लावते. शिलाईच्यावर आंघोळ घातली मी.
मस्त आहे.
वाव, तुला नाव नाव करायचं आणलं डॉली माऊनी. छान आहे डॉली माऊनी, तर छान आणले.
हे पण आणलंय उशी.
<laughs> अय्या, उशी अशी तर बसवायची, नाव नाव घालायची बाबूला.
धर धर, मानेला लावते हे.
आणि त्या बॉक्स मध्ये काय अजून?
Mamy Poco pants.
घडी आहे.
डॉली माऊनी काय काय मागवले मा बाबू.
लाईट.
Wow
हा,
घडी पण लय gift आणले.
wow
लाईट.
आहे ना.
wow.
हा, छान छान आहे.
आंघोळीचा शॅम्पू.
हो हो, बाबूची तर मजा आहे.
Conditioner. और क्या है?
कपडे.
<laughs>
कपडे आहेत, कपडे.
कपडे कसली कपडे? रांगोळीचे?
नाही, हा वाटतंय. ते पण कपडेच आहे वाटतंय.
हे भारी झालं.
हा, ते छान झाले.
बेल्ट आहे.
ते तिच्यासाठी मागवलं असेल.
हा
आता आपण लाईट बघू लावून. लाईटीचा रिमोट आणि लाईट. ते कलर लावायचे वाटतं लाईटीचे.
हा, कलर आहे तेच ना.
पेटा लागला असं.
हो, थांब, आपण लाईट ऑफ करू ना.
कलर पण चेंज होतोय.
लाईट ऑफ करू ना.
कोणता कलर लावू? ब्ल्यू,
असं आहे.
red,
आणि अजून काय?
blue, green, orange, yellow,
Brighten, dim, blinking आणि डिमिंग.
white.
ब्लिंक आणि डिमिंग पण आहे. हे बघ, आपलं हे वाला आहे ना, ब्लिंक आणि डिम. डिम व्हायचं आपोआप होत आहे चेंज.
तुझ्या कपड्यांना मॅचिंगच लोडचं कवर
आणि रडू आलं,
काय करतोय?
आणले.
रडू आलं.
काय
मावशी रडवते ना?
नाही रे, रडवत नाही रे बाळा.
नाही रडवत नाही रे, चिची केली होती त्यांनी.
त्याचे साफसफाई झाले तर सगळे मस्तपैकी क्लिनिंग केलं.
मग साफसफाई झाली.
आता त्याला खूप भूक लागलेली आहे आणि त्याच्या मम्मीकडे देते बाळाचं. बाळाचं बांधते त्याला, बघ आता कसा बांधते मी.
तर आता सगळे जेवायला बसलेत. मटन खातोय, स्पेशल मटन.
नाही, कालवण खूप छान झालं.
मस्त झालंय ना? भात खाते न काय मस्त झालंय.
त्याला घ्यायचं आणि कालवण.
एक मिनिट फक्त, एक मिनिट द्या की.
काय बोला, आता घेतले 5 मिनिटं तरी झालेत का नको.
एक मिनिट द्या.
दीदी घे तू, तुझं नाही तुझं माझं
दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ.
अगं, एक मिनिट द्यायला सांग ना, मग बोल.
तरी ती एक नाही.
2 दिवस होतीच ना त्याला तिला घेऊन.
मी बोलते तर कॅमेरा.
तर मित्रांनो
मावशी, शौर्य पण झालाय आता.
आता मामा येते. एंट्री मामा, या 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 या.
आजी आणि बाबांचे आणि छोट्या छोट्या मावशी आणि काका मामाचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
कालव्यामध्ये लेकरू झोपाना झाले ते.
मी बोललो, कोण आहे हा बोललो.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय नदीकडं सगळे.
नाही, बाळा इथं बसतो ना साहेब.
शौर्य, बसशील तू पण.
तर आता सगळे नदीकडे चाललोय. तर चला, आता जाऊया.
आयुष जा.
तर आम्ही किती जण बसलो बघा.
एक, दोन, तीन, दोन छोटू बच्चे आणि पुढे दोन.
Bye bye.
आम्ही चाललो नदीला. आता काय बोलायची बघ, अशी आहे ना.
तर मित्रांनो, आलोय आता नदीकडं, मी आहे आणि आयुष. तर आता आम्ही जातो, नदी बघतो. बघा, समोरच आहे नदी, तुम्हाला पण दाखवतो. मम्मी आल्या आल्या व्हिडिओ काढायला चालू झाले.
बोल ना, आम्ही गोपी रिसॉर्टला आले की हा बघा आमचा स्विमिंग पूल किती मोठा आहे. हो, आम्ही गोपी रिसॉर्ट तिकडे दाखवतील.
बघा.
आम्ही गोपी रिसॉर्टला आले.
गोपी रिसॉर्ट.
किती मोठा आहे.
स्विमिंग पूल बघा किती मोठा आहे.
काय पण नाही बोलू शकत. मम्मी नाही, इथं बसले, इथं पाणी टाकतं. हा, बस, बाळा, बरं, किती आता बघ पाणी लागतं पाणी. नाही.
माझ्याकडे चार पाच असतात काय, चार पाच.
रागिणीचं या.
बघा, आता रील्स काढायला लागले ते इथंच, रील स्टार. आता अंधार झालाय. कसं झालंय बघा, नदी बिदी एकदम खतरनाक लाटा व्हायला लागलेत आणि इथं डोंगर मस्त.
इकडे नेरळच्या नदीवरती विथ शौर्य, आयुष, मामा.
तर डोंगर विंगर. आता आपण घरी निघायला घेऊ मस्तपैकी. सगळं बघा कसं झालंय. चला, आता निघूया. मित्रांनो, आता झालंय सगळं, आम्ही निघायला लागलो. आता सगळे चाललेत घरी.
82 82 किलो वजन झालं.
तर आम्ही लिफ्ट मध्ये बघा, मोठ्या मोठ्या माणसांना भरले, मोठ्या मोठ्या.
मामा हाय.
छोटे छोटे मामा करा आहे परत, जाऊ द्या.
तिचा व्हिडिओ काढ.
सरका सरका सरका. वा, किती मॅगी झाली?
मॅगी झाली.
मॅगी पण झालेली आहे.
मॅगी रेडी आणि सगळे घरात आले आल्या कालवा चालू आहे.
आणि बाळ
गरम पाणी पण कुठे बाळ?
झोपलंय की रे बाळा, म्हणून कालवा नका करू.
झोपलंय? तर आता आले सगळे.
बघा बघा, ही बाळातीन.
आमची बाळातीन मॅगी बनवत आहे.
बघा बाळातीन बाई, आम्ही फिरून आलो आणि आमच्यासाठी मॅगी एवढ्या लोकांसाठी.
एवढ्या लोकांसाठी मॅगी बनवली. मॅगी बनवली.
दोन दोन आई काय कामाचे नाही, त्यांना मॅगी बनवाय सांगतात अरे.
ए गपरे. दोन दोन आया काही कामाच्या नाही म्हणतात बघा आता.
बाळातीनला बनवावं लागते, बरोबर बरोबर.
तर मित्रांनो, आता आमच्यासाठी बनवली आहे मॅगी.
गरम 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 पावसात थंड थंड मॅगी.
हो, थंड थंड मॅगी.
गरम थंड थंड पावसात गरम गरम मॅगी.
गरम गरम पावसात थंड थंड मॅगी.
उलट उलट आहे.
आमचं थोडस प्रॉब्लेम आहे ना थोडं.
चकुली अशी बाहेर नाही बसू शकत हो.
बसू शकते ना.
अरे बसती ना रे बाबा, सकाळपासून
अच्छा,
फॅन खाली बसली जरा 2 मिनिटं.
बाहेरच आहे.
बनवलं दीदीने आणि हा खायला सगळे.
फॅन खायला सगळे.
दीदी तुम्ही नाही खाणार?
मला येतोय.
दीदीला नाही खायचं ना रे बाबा.
तर आपण खाऊ मस्त. आता आपण पाण्यातून आलोय तर खाऊया सगळे.
आयुष्य होतं बघ.
या
हे थांब, सगळ्यांची प्लेट ठेवते मग फोटो काढ.
ए बस खाली.
रावण.
आता खाऊ रप
आयुष
जरा
रप रप रप.
थोडं त्यांना दे, त्या आयुषला पण दे थोडं.
तिला खाऊ द्या पहिला. तिला खाऊ दे. आयुष बसतोय ना.
प्लेट घ्या ना.
सरक तिथं बाजी. दीदी सरक.
बाई डॉली.
बाय इकडे.
हिला घे तुझ्याकडे.
तू ये. हे प्लेट.
आयुष बस.
आयुष ये इथे ये, अशी मी कशी बसले अशी बस, तिकडे तोंड करून बस.
हिला.
आयुष ये इथे बाजूला. का काय झालं?
तर सगळे इथं बसलेत आणि मावशीची अॅनिव्हर्सरी.
ओ
हो, तर मावशी नटल्यात आणि पहिल्याचे आम्ही व्हिडिओ बघतोय दीदीचे,
आणि आम्ही
लग्नाचे.
लग्नाचे, हळदीचे, संगीतचे सगळे बघतोय. तर काय तर दिसते, बघितलं नसेल तर जाऊन बघा.
बाळ आले तरी
यायचं नाही म्हणते छकुली, लगेच हाकलून दिलंय त्यांना. मला एवढं हसायला आलं.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
नाही बोलले माझं सरप्राईज करू नका,
हा
सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
सरप्राईज करू नका, जावा जावा. आया पोपट केलाय ग.
आता दादा बघा, आता मामा बघ कसलं गाणं बोलते.
मामाचं गाणं आहे गाणं.
हाड.
अरे बघा इथं मस्ती बिस्ती चालू आहे सगळ्यांची. व्हिडिओ बघता बघता व्हिडिओ चालू आहेत,
चांगलं झालंय ना इथं.
आवाज कर ना.
शिट्टी मारतोय. कोण मारते शिट्टी?
व्हिडिओ चालू आहे आणि सगळे इथं अंधारात बसलेत.
चावली.
विचार विचारात पडलाय. काय बोला.
तर आता अॅनिव्हर्सरी,
दे दे काम डाऊन. मम्मी तिला वॉर्निंग देतो ते काम डाऊन आता.
Welcome welcome.
दाजी आले.
Welcome welcome.
happy Anniversary.
स्वतःच केक घेऊन आले हॅपी अॅनिव्हर्सरी. काय
नाही नाही, ते दिसतो लाईट यार.
आम्ही नवरीला पवलेली आहे, नवरीला मुली आणि काचेमधून सगळी दिसते. आणि रीन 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 नवरीची.
काय फायदा
नवरीची एंट्री एंट्री.
काय फायदा?
पडदा लावायला नाही शौर्य, असं नाही करायचं होतं.
काय नाही पडदा तुला असं.
बघा इथं अॅनिव्हर्सरी डान्स डान्स डान्स.
आणि हा हा एक लय भारी डान्स झाला.
स्टाईल मध्ये गेले तर बघितलं.
जम्प पण मारली साईडला.
हा, जम्प मारली साईडला जाऊन.
आपण इकडे डान्स भारी झाला.
चला घ्या.
पण
हा, प्रार्थना.
हा हा.
दे बाप्पा, आम्ही तुझे आभार मानतो. तू चांगला आहेस, तुझी दया सनातन आहे. आजच्या सायंकाळच्या समयी आम्ही तुझ्या कृपेच्या सिंहासनाजवळ येतो राजा, लीन आणि नम्र होतो परमेश्वरा बाप्पा राजा. दे बाप्पा, तुझा चांगुलपणा आम्ही वर्णितो परमेश्वर पिता. दे बाप्पा, खरोखर प्रभूजी, तुझ्या सिंहासनाजवळ आलो असताना कळत न कळत तुझ्या विरुद्ध, स्वर्गाविरुद्ध घडलेल्या चुकांची, पापांची.
Happy anniversary, happy anniversary, happy anniversary.
Mummy papa, happy anniversary. May God bless you.
तर आता सगळे खायला लागले, तर राईस आणले, मटन, सगळं.
पोरांना काय देऊ लागेल सांग ना पटकन. फ्राईड राईसच देऊ ना? बोल. अच्छा, एक प्लेट दे ना अजून. माझा आवाज पूर्ण देऊया.
कमी आहे दोघांना.
तर मामा आणि मामी आता चाललेत, तर आम्ही त्यांना सोडायला आलोय खाली. तर आता चाललेत आणि दोन आपले चिले पिले. तर आता यांना सोडू. बाय.
त्याला हे करायला लागतं.
उद्या या आमच्याकडे आले तर.
हा, नक्की. बाय.